नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच आता जो रब्बीचा पीक विमा जो झाला त्याची माहिती या ठिकाणी पाहणार आहे पाहणार आहोत. या ठिकाणी आज मी आपल्याला इम्पॉर्टंट म्हणजेच खरंच खूप महत्त्वाची या ठिकाणी माहिती देणार आहे. शेतकरी बांधवांसाठी देखील ही महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जे vle असतील म्हणजे जे csc केंद्र चालवत असतील त्यांच्यासाठी देखील हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा. व्हिडिओ सुरू सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलर सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. मित्रांनो, आज आपण मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपण प्रधानमंत्री फसल विमा विषयी महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. म्हणजे काय, या ठिकाणी माझ्या ग्रुपवरती म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरती मला एक मेसेज आला, एका युजरने सेंड केला होता, आमच्या बांधवाने म्हणजे csc केंद्र चालकाने एका सेंड केला होता. त्यामध्ये त्या कस्टमरला एक मेसेज आला होता की तुमचा जो फॉर्म आहे तो पुन्हा रिटर्न पाठवण्यात आलेला आहे, म्हणजेच जसं की पासबुक मॅच होत नाही किंवा पासबुकवरची डिटेल दिसत नाही किंवा आपली जी सातबारा आहे त्या सातबारावरची जी माहिती आहे ती क्लिअर दिसत नाहीये कंपनीला, त्यामुळे कंपनीनं तो जो फॉर्म आहे तो पुन्हा रिटर्न csc कडे या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. तर आपण तो फॉर्म जो आहे तो पुन्हा अपलोड करावा अशा पद्धतीचा मेसेज त्या ठिकाणी त्या शेतकरी बांधवाला आला होता. तर अशा वेळेस काय होतं की जे शेतकरी बांधव आहेत ते घाबरून जातात आणि त्यांना काही समजत नाही की म्हणजे पुढे आता काय करायचं. त्याचबरोबर जे csc केंद्र चालक जे असतात ते देखील त्या ठिकाणी घाबरतात, म्हणजे कारण की जे शेतकरी जे असतात ते त्या केंद्रावरती जातात आणि त्या ठिकाणी त्यांना संभाषण करतात किंवा त्या ठिकाणी बोलतात वगैरे, अशा पद्धतीच्या बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी होतात. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जर का आपल्याकडे अशा पद्धतीने कोणत्या शेतकऱ्याचा फॉर्म जर का आपल्या csc च्या जे वॉलेट आहे प्रधानमंत्री फसल विमाचं त्यामध्ये जर का एखाद्या कस्टमरचा फॉर्म पुन्हा रिटर्न आलेला असेल म्हणजेच रिवॉक जर आलेला असेल तर तो कशा रीतीने पुन्हा आपल्याला रिटर्न अपलोड करायचा आहे किंवा कशी त्याची जी प्रोसेस आहे ती कशी आहे, कसं पाहायचंय आपल्याला, आणि ज्या कोणत्या बांधवांना म्हणजे जे शेतकरी बांधव आहेत ज्या कोणत्या शेतकऱ्यांना असा मेसेज येईल त्यांनी काय करायचं हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, आपलं csc बांधवांना सगळ्यात पहिले आपलं जे csc चं पोर्टल आहे ते आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फसल सर्च करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता मी सर्च केलंय. त्यानंतर आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होईल. या ठिकाणी maharashtra सिलेक्ट करायचंय, प्रधानमंत्री फसल बीमा योजना रब्बी दोन हजार अठरा सिलेक्ट करायचंय आणि सबमिट म्हणायचंय. त्यानंतर पुढील जी प्रोसेस आहे, ज्या पद्धतीने आपण ऍप्लिकेशन करतात तशीच प्रोसेस आहे. ऍप्लिकेशन वरती क्लिक करायचंय. या ठिकाणी चार ऑप्शन दिसत आहेत आपल्याला, ऍप्लिकेशन फॉर नॉन लोन आणि पेड ऍप्लिकेशन आहे, त्यानंतर अनपेड ऍप्लिकेशन आणि रिव्हर्टेड ऍप्लिकेशन. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, जे csc बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी लक्ष लक्ष द्यायचं आहे की आपण यामध्ये दररोज रिव्हर्टेड ऍप्लिकेशन या ठिकाणी चेक करा, कारण की जर का आपले ऍप्लिकेशन रिव्हर्टेड झालेले असतील तर आपल्याला या ठिकाणी याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आता माझ्याकडे मी जेवढे काय ऍप्लिकेशन केले ते एक सुद्धा या ठिकाणी रिव्हर्टेड दिसत नाही, आपण पाहू शकता, कारण की मी जे स्कॅनिंग केलंय ते पूर्ण चांगल्या पद्धतीने स्कॅन केलेलं आहे पीडीएफ मध्ये आणि डॉक्युमेंट एकदम क्लिअर असले तरच मी ते या ठिकाणी घेतलेले, त्यामुळे माझं या ठिकाणी एक पण ऍप्लिकेशन आतापर्यंत रिव्हर्ट झालेलं नाहीये. तर आपल्याला या ठिकाणी ही खात्री करून घ्यायचं आपलं काम आहे. आणि जर का आपल्याकडून काही चुकी झाली असतील किंवा त्या शेतकरी बांधवाकडून जर का एखादं डॉक्युमेंट पासबुक असेल किंवा सातबारा असेल जर क्लिअर नसेल आलेली तर आपल्याला या ठिकाणी रिव्हर्टेड मध्ये ते ऍप्लिकेशन दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला चेक मार्क वरती क्लिक करायचंय, त्या कस्टमरचं कोणतं ऍप्लिकेशन रिव्हर्ट आलेलं आहे ते पाहायचंय आपल्याला. जर पासबुक असेल तर पासबुक, जर सातबारा असेल तर सातबारा आणि त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची. तर या ठिकाणी घाबरून जायचं काही कारण नाहीये. जर शेतकरी बांधव असतील त्यांनी देखील असं जर मेसेज आला असेल तर आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरला होता, ज्या कोणत्या केंद्रावरती आपण फॉर्म भरला होता त्यांच्याकडे जायचंय, त्यांना सरळ आणि चांगल्या भाषेमध्ये त्यांना तो मेसेज दाखवायचा आहे. कोणासोबत वाद घालायची या ठिकाणी गरज नाहीये. शेतकरी बांधवांना देखील आणि CSC चालकाला देखील त्या ठिकाणी सरळ त्यांना मेसेज दाखवायचा आहे. आपले ते डॉक्युमेंट पुन्हा त्या ठिकाणी अपलोड करायला त्यांना द्यायचे आहेत आणि त्यांनी ते अपलोड करून घ्यायचे आहेत. याचबरोबर जर vle बांधव असतील आणि जर का आपल्या या ठिकाणी जर फॉर्म जर रिव्हर्टेड आले असतील तर आपल्याला स्वतः त्या कस्टमरला कॉल करायचा आहे. आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतलाच असेल, आपल्याला त्या ठिकाणी त्यांना कॉल करायचा आहे, त्यांना सांगायचं आहे तुमचे असे असे डॉक्युमेंट रिव्हर्टेड आलेले आहेत, वापस आलेले आहेत आणि आपण ते डॉक्युमेंट या ठिकाणी घेऊन या, आपल्याला या ठिकाणी पुन्हा अपलोड करायचे आहेत. तर आपण देखील या ठिकाणी समजूतदारी समजूतदारीने काम करा, जेणे की आपलं जे दुकान आहे ते पुढच्या वेळेस जे शेतकरी बांधव आहेत ते नक्कीच आपल्याकडे फॉर्म भरायला येतील. ही एक खबरदारी आपण त्या ठिकाणी बाळगायची आहे CSC केंद्र चालकांनी, कारण की अशा वेळेस आपण जे फॉर्म भरतो, आपण जर का त्या शेतकऱ्याला नाही सांगितलं तर त्याचा जो विमा आहे तो त्याला मिळणार नाही. त्याचबरोबर त्यांनी जे काही चार पाचशे रुपये भरले असतील विम्याचे ते देखील त्या ठिकाणी नुकसान होणार आहे त्या शेतकऱ्याचं. तर आपण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे vle बांधवांनी देखील, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी देखील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि घाबरून जायचं कोणीही कारण नाहीये. त्याचबरोबर समजूत समजूतदारीने काम करा, कारण की कोणावरही चिडाचिडी करणं हे या ठिकाणी गरजेचं नाही. या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी समजूतदारीने केल्या पाहिजेत. तर मला हीच एक माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची होती, कारण की बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की अशा अशा पद्धतीचे फॉर्म या ठिकाणी रिव्हर्टेड येत आहेत, मग काय करायचं. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हे जे फॉर्म आहेत या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करून सेंड करू शकता. शक्यतो CSC चालकाने जे फॉर्म घेत असताना कधीही व्यवस्थितरित्या सगळे फॉर्म घेतले पाहिजेत आणि त्या ठिकाणी अपलोड केले पाहिजेत. ही एक खबरदारी या ठिकाणी केंद्र चालकांनी बाळगली पाहिजे, शेतकऱ्यांनी देखील बाळगली पाहिजे. आपले डॉक्युमेंट बरोबर असणं त्याचबरोबर सगळे डिटेल आपल्या ओके असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जर का आपल्याला काही अडचणी असतील तर आपण मला या ठिकाणी कमेंट करा आणि माझा व्हिडिओ आवडल्यानंतर मात्र एक लाईक देत जा, त्याचबरोबर एक कमेंट देखील करत जा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपण माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि या हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की प्रत्येक C S C केंद्र चालकाला देखील याची माहिती झाली पाहिजे. त्याचबरोबर जे शेतकरी बांधव आहेत त्यांना देखील कळलं पाहिजे की कशा पद्धतीने असा जर मेसेज आला तर आपल्याला काय केलं पाहिजे किंवा काय प्रोसेस असते. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी द्यायची होती. प्रश्न असल्यास कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.